आरग प्राथमिक केंद्र अंधारात, विद्युत पुरवठा खंडित झाल्याने मेणबत्ती प्रकाशात काम करण्याची वेळ. जिल्हा परिषद आरोग्य विभागाचा भोंगळ कारभार. आरग प्राथमिक आरोग्य केंद्रात 3 दिवसांपासून विद्युत पुरवठा खंडित करण्यात आला आहे. त्यामुळे या रुग्णालयात रात्री अक्षरशः मेणबत्तीचा वापर करावा लागत आहे. पालकमंत्र्यांच्या मतदारसंघातील ही अवस्था खूपच निंदनीय अशी आहे. करोडो रुपयांचा निधी विकास कामाच्या नावाने खर्च करण्यात येतोय, पण आरोग्य विभागाकडे वीज बिल भरण्यासाठी पैसे नाहीत. ही अत्यंत खेदाची बाब आहे. या आरोग्य केंद्रात प्रसूतीची सोय असल्याने गर्भवती महिला या आरोग्य केंद्रात दाखल होत असतात. काही औषधेही फ्रीजमध्ये ठेवावी लागतात. तसेच अत्याधुनिक तंत्रज्ञान हे विजेशिवाय चालत नाही. आरग, बेडग, लक्ष्मीवाडी, शिंदेवाडी अशा पंचक्रोशीतील खूप लोक या रुग्णालयात लाभ घेतात. नेहमीच येथे गर्दी असते, पण विद्युत बिल भरण्यासाठी प्रशासनाकडे पैसे नसतील तर निंदनीय प्रकार आहे. जिल्हा परिषदेच्या कामावर प्रश्न. त्यामुळे लवकरात लवकर वरिष्ठ विभागाने तातडीनं या आरग येथील आरोग्य केंद्रातील विद्युत पुरवठा सुरळीत करावा ही मागणी होत आहे. Bureau report, SBN Marathi, Arag.